ही नामस्मरण ही जी गोष्ट ही सांगून होणारी गोष्ट नाहीये, ही जी गोष्ट ही अनुभूतीची आहे, फिलिंग करण्याची, फील करण्याची गोष्ट, अनुभूतीची. नामस्मरण हे जीवनामध्ये निश्चित असं चमत्कार घडवतं. आपण जसं जसं नामस्मरण करायला लागतो तर हळूहळू आपलं अवांतर जे बोलणं असतं, अवांतर बोलणं जे असतं, एक्सटर्नल टॉक, म्हणजे आपण मनामध्ये बोलत असतो, इतर लोकांशी विनाकारण गप्पा मारत असतो, ज्या गोष्टींची गरज नाही अशा गोष्टी आपण खोदून काढत असतो, ज्या गोष्टीमुळे आपल्या जीवनाशी काहीही परिणाम होणार नाही त्या गोष्टींशी आपण बोलत असतो. म्हणजे उदाहरणार्थ सांगितलं तर शेजारीने दोन बसल्या की त्या म्हणतात, बघ तिचा नवरा असा करतो, बघ तिची मुलगी तिकडे गेली, बघ तिचा मुलगा कामच करत नाही, दिवसभर टवाळक्या करतो. आपल्या तिच्या मुलाबद्दल, तिच्या नवऱ्याबद्दल, मुलीबद्दल काहीही घेणं देणं नसतं, आपल्याला त्यांच्या जीवनाशी काहीही संबंध नसतो, तरी सुद्धा आपण त्या अवांतर गोष्टीमध्ये रस घेतो आणि बोलत राहतो. पण जसं जसं नामस्मरण वाढत जातं आपण अबोल होत जातो. अबोल झालं की मग आपल्याला एकांताची आवड निर्माण होते, कारण आपलं नामस्मरण चालू असतं, नावाचं स्मरण चालू असतं आणि त्या स्मरणामध्ये आपण एवढे गुंतून जातो की आपण कधी एकांतात बसलोय आपल्याला कळत नाही. मग आपल्याला इच्छाच होत नाही फापट पसारा गोष्टींवर बोलायची, अवांतर बोलायची इच्छाच होत नाही. शेजारची आणि शेजारीने आली तरी पण आपण नामस्मरणच करतो. ती म्हणते बाबा ही नामस्मरण करते, चला जाऊया बाहेर. म्हणजे इतर कोणाच्या काही प्रॉब्लेम्स आहे, हिच्या मुलांनी काय केलं, हिच्या विहिरीत काय पडलं, तिच्या शेतात काय घडलं, तिच्या नवऱ्याने काय केलं, ह्या अनंत अवांतर गोष्टी ज्या असतात त्या तिथे आपल्या होत नाहीत. कारण नामस्मरण सुरू झालं की माणूस अबोल होतो आणि अबोल झाला की तो एकांतात रमायला लागतो. आणि हे तुम्हाला सर्व कुठं आढळून येईल? संतांच्या चरित्रामध्ये आढळून येतं की सुरुवातीलाच ते एका नामस्मरण करत जातात आणि नामस्मरणातून ते अबोल होत जातात आणि एकांतात ते रमत जातात. आणि जेव्हा नामस्मरण ची ही साधना आहे, साधना म्हणजे सतत केलेली प्रक्रिया, ही साधना पूर्ण झाली की माणसाचं पूर्णत्व होतं. म्हणजे त्याला काय चांगलं आणि काय वाईट हे कळायला लागतं. राजहंस कसा पाण्यातून दूध वेगळं करतो, राजहंसाला जर तुम्ही दुधामध्ये पाणी मिक्स करून प्यायला दिलं तो काय करतो, फक्त दूध दूध पितो, पाणी बाजूला ठेवतो. मग तसं जेव्हा आपल्या नामस्मरणाची गोडी लागते, आपण एकांतात रमायला लागतो, अबोल होतो, कालांतराने आपल्या नामस्मरणाची प्रक्रिया साधना पूर्ण होते आणि पूर्ण झाल्यावर आपल्याला समाजामधल्या असलेल्या चांगल्या आणि वाईट प्रवृत्ती दिसायला लागतात आणि आपण त्यांच्यावरती जागृतपणे कार्य करायला लागतो. सुरुवातीला तुम्ही आता नामस्मरण करताय, सुरुवात पुष्कळ जणांचा प्रश्न असतो की भक्तीत लक्ष लागत नाही, नामस्मरणात लक्ष लागत नाही, नामस्मरण चालू असतं, डोक्यात विचार येत असतात. सुरुवातीला डोक्यात प्रचंड विचारांची गर्दी होते, इतकी येते की विचारू नका. इतके दिवस षडरिपू आपल्या मनाला ठाण मांडून बसलेले असतात, काम क्रोध लोभ मद. ते काय करतात, आपण नामस्मरण सुरू केलं की बरोबर त्याच वेळी आपल्यावर हल्ला करतात. म्हणजे नामस्मरणावर हल्ला करतात आणि आपल्या म्हणतात बघ तिकडे लक्ष दे, तिकडे काय चालू आहे, बघ टीव्हीवर काय चालू आहे, बघ तिकडे काय चालू आहे, शेजारणीकडे काय झालं, बघ ह्याच्या घरी काय झालं, बघ आपल्या घरात काय चालू आहे. म्हणजे नामस्मरण करूच देत नाहीत ते. आपण नामस्मरण बसलं की ते षडरिपू हल्ला करणार आणि नामस्मरणातून आपलं लक्ष विचलित करतात. मग आपलं लक्ष विचलित झालं की आपण नामस्मरण करू शकत नाही, उठून जागा बदलतो. आपलं लक्ष इकडे राम राम राम, ए काय चाललं रे तिकडे, शांत बसा ना, राम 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 राम, सोनबाई ते भात करप लाग, राम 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 राम, अजून कसे आले नाही ते, राम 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 राम. अरे त्या शेजारणीच्या घरात कोण दंगा करतो एवढं, पिऊन आला असेल तिचा नवरा वाटतं, तरी राम राम राम, अशी परिस्थिती होऊन जाते. म्हणजे आपण तोंडाने राम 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 जपत असतो, नामस्मरण करत असतो आणि लक्ष जे आहे चारी ठिकाणी असतं. म्हणून माळ का नाही करायची, तर माळ जे हातात घेतली की लक्ष विचलित झालं, माळ आपोआप फिरायला लागते. नाव जिभेन राम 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 सुरू होतं, डोकं कुठं ते फिरायला लागतं. माला तो कर्मे फिरे मनुवा फिरे दो दिसी. माळ तर कर्मामध्ये फिरत राहते, पण मन कुठंतरी भटकायला सुरुवात होते. म्हणून माळ घेतली की लक्ष विचलित होतं. आणि तुम्ही जे पुण्य करताय, नामस्मरण घेताय, त्याचं लक्ष कोणाला राहतं, आपलं माळेवर राहतं. मणी मणी चुकतो का, मणी पुढे जातो का, मागे राहतो का, म्हणजे तुमचं लक्ष मणियांवर राहिल्यामुळे तुमचं नामस्मरणापेक्षा जास्त माळेवर लक्ष राहतं, मग फळ मिळत नाही. नामस्मरणावरती लक्ष वाढलं पाहिजे, तर नामस्मरणच केलं पाहिजे, इतर त्यावेळी कुठलीच क्रिया करता कामा नये.
आणि मग काय होतं की बाबा काही साधकांना काय होतं माहिती का, जे तुम्ही आता साधक आहात, म्हणजे साधक म्हणजे जे साधना करतात ते साधक, नामस्मरण करतात त्यांना तंद्री लागते, झपकी लागते, असं शरीर पुढं पडल्यासारखं मागे पडल्यासारखं वाटतं, गरगरल्यासारखं वाटतं, मग ते घाबरतात आणि घाबरून नामस्मरण सोडून देतात. काही जणांचं असं होतं की झोपेत सुद्धा नामस्मरण चालतं. मग ही जी प्रक्रिया आहे ना, ही याला खूप वेळ लागतो, पण काही ताईंना पटकन जमतं पण हे. तर काही दिवसांनी झोपेत सुद्धा जप सुरू झाला म्हणजे जप वैखरीतून मध्यम वाणीत आल्याचे लक्षण आहे. वैखरी म्हणजे जिभ्या, वैखरीतून कुठं आलं? मध्यमा वाणीमध्ये, म्हणजे आपण तंद्रा अवस्थेत, झोपेच्या अवस्थेमध्ये या लागले नामस्मरण, तर हे मध्यमा वाणीचे लक्षण आहे. श्री स्वामी समर्थ. आणि मग अशा वेळी आपल्याला शांत झोप लागते, वेळेवर जाग सुद्धा येते. आणि मग जो नामस्मरण करत असतो त्याच्या औरा, औरा म्हणजे त्याच्या जवळ जी वलय असतं, प्रतिभा असते, प्रतिमा तयार होते, ऊर्जेचं हे तयार होतं, शरीरातून ऊर्जा बाहेर पडत असते आणि ती ऊर्जा जी असते ही आकर्षित करणारी असते आणि ती आकर्षित करणारी ऊर्जा जी आहे ती पशु पक्ष्यांना सुद्धा खेचून घेते. पशु पक्षी तुम्हाला घाबरून दूर जात नाहीत. बघा, पक्षी तुमच्याजवळ येत नाहीत, तुम्ही जवळ काय तोडून जातात, कारण त्या ऊर्जा त्यांना, ती निगेटिव्ह ऊर्जा त्यांना सहन होत नाही. पण जेव्हा नामस्मरण वाढतं तर शरीरामध्ये पॉझिटिव्ह ऑरा तयार होतो आणि पशु पक्षी सुद्धा त्या साधकाजवळ येतात. श्री स्वामी समर्थ. साधना योग्य दिशेने जाते हे समजण्याचं सर्वात मोठं लक्षण काय, की पक्षी तुमच्याजवळ येतात, पशु तुमच्या जवळ येत आहेत, प्रेमाने तुमच्याजवळ येऊन बसतायत किंवा तुम्हाला बघून उडून जात नाहीयेत, त्यावेळी समजायचं की आपण योग्य दिशेने चाललेलो आहोत. श्री स्वामी समर्थ. आता काही जणांच्या स्वप्नामध्ये अतृप्त आत्मे येतात, म्हणजे सासू मेली असेल, सासरा मेला असेल, किंवा आजोबा, आई, आजी, कोणी घरात ते मृत्यू झालेला आहे, श्री स्वामी समर्थ, ते स्वप्नात येतात. पण जे नामस्मरणात लीन होतात त्यांच्या स्वप्नामध्ये ते आत्मे येत नाहीत, कारण नामस्मरणाने त्या साधकाच्या भोवती एक संरक्षक कवच तयार झालेलं असतं आणि त्या कवचामधून निगेटिव्ह एनर्जी, आत्मा म्हणजे एनर्जी आहे, ती एनर्जी त्यात प्रवेश करत नाही. दुसरं एक लक्षात घ्या, अजून एक लक्षण सांगतो तुम्हाला, तुम्ही योग्य दिशेने चाललात की नाही तुम्हाला लक्षात येईल.
तुम्ही स्वतःला ऑब्झर्व करायचं. आता तुम्ही एक कंटिन्यू 21 दिवस, उद्यापासून आपण नामस्मरण सुरूच करतोय, प्रत्येकजण घरी दळिता कांडिता गाई नरे गोपाळा, काम सोडून नामस्मरण करायचं नाही, काम करता करता नामस्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ. तर लक्षण असं आहे की जेव्हा तुम्ही नामस्मरण तुमचं सतत व्हावं लागतं, तुमच्या प्रत्येक कृतीबरोबर तुमच्या श्वासाबरोबर नामस्मरण सुरू झालं की एक लक्षात घ्या, तुम्हाला राग येणं कमी होऊन जातं. म्हणजे तुम्हाला राग येणं कमी झालं की समजायचं की तुम्ही योग्य दिशेने पुढे चाललेला आहात. आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीचा राग येतो. गंमत अशी खूप म्हणजे बारीक बारीक गोष्टीचा आहे. समजून घ्या, एक उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो. तुम्ही एखादं व्हॉट्सॲपला पोस्ट टाकली किंवा टेलिग्रामवर पोस्ट टाकली आणि मी त्याला अनलाईक केलं, डिसलाईक केलं, तुम्हाला राग येईल, पटकन राग येतो. का तुम्ही असं केलं? एखाद्याला म्हणजे राग कुठल्या गोष्टीचा येऊ शकतो हे काहीच सांगता येत नाही. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीचा राग आपल्याला येतोय. काही जणांचं असं म्हणणं असतं, हो ऍडमिनच आता फक्त मेसेज टाकतायत, मग आम्ही ग्रुपमध्ये राहू कशाला? मग इथे काय झालं, अहंकार दुखावला, राग आला आणि तो मग ते ग्रुपमधून बाहेर पडतो. आम्हाला इथे मेसेज टाकता येत नाही, मग आम्ही कशाला राहायचं? इथे अहंकार दुखावतो, राग येतो आणि मग आपण ज्या भक्तीकडे जातो ती भक्ती कशी काय मिळणार आहे आपल्याला? आपण छोट्या गोष्टींना सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवू शकत नाहीये. आपल्या मनावरच्या रागावरती आपण कंट्रोल करू शकत नाही, ताबाच ठेवू शकत नाही. आणि घटना कशी एकदम छोटी आहे, साध्या साध्या गोष्टी आहेत. सुनबाईला सांगितलं होतं भातात मीठ टाकू नको, तिने भातात मीठ टाकलं, सांगितलं, राग आला. सासूबाईंनी सुनेला काही सल्ला दिला, सुनेला राग आला. आईने मुलाला सल्ला दिला, मुलाला राग आला. बापाने बायकोला काही मुलाला सल्ला, मुलीला सल्ला दिला, राग आला. अरे आपण एकमेकांना जरी प्रेमाने जरी सल्ला दिला तरी सुद्धा आजकाल राग यायला लागलेला आहे. म्हणजे पहिला आपली फिलिंग काय राहिलेली आहे? राग. आणि राग येणाऱ्या व्यक्तीची भक्ती कधीही सफल होत नाही.
लक्षात ठेवा, तुम्हाला जर राग येत असेल तर तुम्ही अजूनपर्यंत तुमची साधना सुरू झाली नाहीये. ज्या दिवशी तुम्हाला राग येणं कमी कमी व्हायला सुरुवात होईल त्या दिवशी तुम्ही विचार करायचा की मी योग्य दिशेने साधना करत आहे. श्री स्वामी समर्थ. म्हणजे आपण आपल्याला मोजमाप केली पाहिजे ना. दादा तुम्ही आम्हाला भक्ती दिली गुरु, पण आम्ही करतो पण रिझल्ट नाही हो काय अजून. कसा रिझल्ट मिळणार, कसा मिळणार, कसा? कारण की तुम्ही तुमच्या विकारांवरती अजून एकाही विकार, षडरूपू म्हणतच नाही मी, पहिला सुरुवात क्रोधावरच रागावरच विजय मिळवला नाहीये. मग भक्ती कशी काय झाली ती? जर आपल्याला योग्य भक्तीकडे जायचं आहे, योग्य आपल्याला यश प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी समर्पक वृत्ती हवी. त्याला इंग्लिशमध्ये डिवोशन म्हणतात. आपलं समर्पण तिथे असलं पाहिजे, समर्पण केलं पाहिजे. समर्पण म्हणजे काय? आपल्या सर्व विकारांना त्या प्रभूच्या चरणी अर्पण करणं म्हणजे समर्पण होय. श्री स्वामी समर्थ. आणि आपण हे विकार समर्पितच करत नाही, आपण त्यांना कुरवाळत ठेवतो. लहान मुलासारखं असं कडेवर घेऊन बसलेलो आहोत किंवा छातीशी लावून बसलेलो आहोत. हो माझ्या बाला, चोलो रडू नको रे बाबा, छान राहा, असं आपण त्या विकारांना कुरवाळत राहतोय. खरं सांगा, राहतो की नाही? कोणी काही बोललं की पटकन राग येतो की नाही येतोय? येतोय. म्हणजे आपण आपल्या विकारांना एवढं कुरवाळतो की मग आपलं नामस्मरण केल्याने ते विकार दूर झाले पाहिजे. यासाठी सतत नामस्मरण केलं, स्मरण केलं पाहिजे. म्हणजे त्या षडरूपूंचा आठवण येऊ नये, फक्त नामाची आठवण यावी, नामाचं स्मरण झालं पाहिजे. आठवण म्हणजे स्मरण, स्मरण झालं पाहिजे. ते खरं नामस्मरण होय. ज्यावेळी तुमच्या मनात विकार येणार नाही, फक्त नामस्मरण येईल, त्यावेळी तुम्ही प्रभूच्या दिशेने म्हणजे प्रभुत्वाकडे चाललेला आहात. तुम्ही स्वतः स्वामीच्या दिशेने चाललेला आहात. म्हणून लक्षात ठेवायचं की आम्ही माळा केल्या, आम्ही घाई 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 मंत्र म्हटले, आम्ही सकाळी पहाटे 5 वाजता उठून मंत्र गायत्री मंत्र म्हटले, आम्ही संध्याकाळी रुद्रा जप केला, काय फायदा आहे? नुसती ऊर्जा वाया घालवली.
पारायण केली, ऊर्जा वाया घालवली, बडबड केली, ती बडबड काय कामाची आपल्याला? म्हणून नामस्मरण करताना स्मरण फक्त आपल्याला त्या प्रभूचं झालं पाहिजे, त्या स्वामी समर्थांचं झालं पाहिजे प्रत्येक क्षणी. त्यावेळी तुम्ही सर्वात उच्च साधक असता त्या प्रभूजवळ जाण्याचे, त्या स्वामी समर्थांकडे तुम्ही त्यावेळी जाऊ शकता. श्री स्वामी समर्थ. हे लक्षण तुम्हाला लक्षात घ्या कायम, की तुमचं त्या लक्षात राग येणं कमी झालं की समजायचं आपल्याला आपण योग्य दिशेने. पुढं काय होतं मग, पुढे एक एक रिपू जे आहेत ते आपोआप शांत होत जातात. मोह होत नाही, लोभ होत नाही, काम निर्माण होत नाही, वासना निर्माण होत नाही. वासना म्हणजे काय? गाडी पाहिजे, घर पाहिजे, पैसा पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, हे सर्व वासना आहेत, या होत नाहीत. फक्त एकच गोड लागतं, काय? स्वामींचं स्मरण. स्वामींचं स्मरणच त्यावेळी गोड लागतं, बस, काही नको. नाही मला जिलबी नको, गुलाबजामुन नको, काही नको, मटण नको, मच्छी नको, काही नको, मला फक्त स्मरण झालं की मला बरं वाटतं. ही प्रवृत्ती त्यावेळी येऊन जाते. आणि ज्या अशी प्रवृत्ती निर्माण होते श्री स्वामी समर्थ, आणि मग हळूहळू क्रमाक्रमाने तुमची कुंडलिनी शुद्ध होते. कुंडली शुद्ध होते म्हणजे शरीरामध्ये असलेला प्रत्येक अवयव, तंतू हे शुद्ध होत जातात. शरीरामध्ये शुद्ध एनर्जीचा प्रवास सुरू होतो आणि ती एनर्जी कुंडलिनी शुद्ध झाली की तुमच्यामध्ये वाचा सिद्धी प्राप्त होते. तुम्ही जे काही इच्छा कराल, जे काही बोलाल ते प्रभू तुम्हाला लगेच उपलब्ध करून देतो. स्वामी उपलब्ध करून देतात. श्री स्वामी समर्थ. आणि मग ग्रहांवर सुद्धा ह्या गोष्टीचा मात होतो. आपल्या नशिबात जर प्राक्तनामध्ये ज्या गोष्टी नसतात त्या सुद्धा आपल्याला मिळतात. आपण जे हवं ते आपल्याला उपलब्ध होतं, कारण त्यावेळी इच्छा नसते, मोह नसतो, माया नसते. आपण फक्त स्वामी समर्थ स्वरूप झालेलो असतो. तुमचा चेहरा, तुमची वाणी, तुम्ही दिसायला सुद्धा महाराजांसारखे दिसायला लागतात हळूहळू, कारण समर्पण तिथे असतं ना.
मग काय होतं, आपली जी जन्मकुंडली आहे हिच्यामध्ये सुद्धा ग्रहांची व्यवस्थित रचना होत जाते. प्रत्येक स्थान आहे त्या नाव असतं, प्रथम स्थान असतं कुंडलीमध्ये, द्वितीय स्थान असतं, तृतीय स्थान असतं, बरं, हे स्थानं असतात. हे प्रत्येक स्थानाचं एक वेगळं महत्व असतं. आता प्रथम स्थान जे आहे ते स्वभाव स्थान आहे, स्वभाव करतो त्यातून. द्वितीय स्थान जे आहे कुंडलीमधलं ते धनस्थान आहे, त्या धनाची माहिती मिळते. तृतीय स्थान हे पराक्रम स्थान आहे. म्हणजे ह्या ज्या स्थानामध्ये बदल घडत जातात, साधकाची प्रगती होत जाते, तशी कुंडलीमधले सुद्धा स्थान शुद्ध होत जातात आणि अपेक्षित असलेल्या, आपल्याला वांछिक असलेल्या घटना तिथे घडत जातात. पण गंमत सांगतो एक, आपण नामस्मरण कशासाठी करतोय? प्रत्येक जण एक मनात विचार करा, सांगू नका, स्वतःशीच विचार. आपण नामस्मरण का करतोय? मनामध्ये विचार केला सर्वांनी? त्याचं उत्तर मी देतो, पटतंय का बघा. ऐहिक सुखासाठी आपण करत असतो. ऐहिक सुखासाठी म्हणजे काय? हे भौतिक सुख आहे, आरोग्य आहे, संपत्ती आहे, घरातली कटकटी आहेत, नवरा बायकोमध्ये वादविवाद आहेत, सामाजिक वादविवाद आहेत, बरोबर, शिक्षण आहे, मुलांचं आरोग्य आहे, शिक्षण आहे, या सर्व ज्या गोष्टी आहेत या गोष्टींना ऐहिक सुख असं म्हणतात. आणि या ऐहिक सुखासाठी आपण नामस्मरण करत असतो.